मंडळी, आम्ही महायुतीमध्ये आहोत, केंद्रामध्ये आहोत, राज्यामध्ये आहोत, परंतु महाडमध्ये नाही. त्याला काही अपवाद असू शकतो, हरकत नाही आहे. दूध का दूध पाणी का पाणी हा दोन तारखेला लोक करतील आणि तीन तारखेला आपण पाहूया. कोणावरती आम्ही टीका टिप्पणी करणार नाही आहे. आम्ही कामाचा मोबदला तुम्हाला सांगू आणि मागू, परंतु वस्तुस्थिती पण लोकांनी सामोरं जाणं गरजेचं आहे. कित्येक वर्ष ही नगरपालिका विरोधकांच्या ताब्यात होती हे आपण सगळ्यांनी पाहिलं, परंतु एक वेळ फक्त ही संधी द्या आणि ह्या संधीचं सोनं हे आमची सर्व नगराध्यक्ष नगरसेवक तुम्हाला करून दाखवल्याशिवाय राहणार नाही आहे, हा माझा पूर्ण विश्वास आहे.